श्री चैतन्य शिक्षण संस्था संचलित महात्मा गांधी माध्यमिक विद्यालय पूर्णा प्रकल्प शाखेत गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना छत्री वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री चैतन्य शिक्षण संस्थेचे सचिव तथा ॲडव्होकेट रामचंद्र रावजी बागल साहेब उपस्थित होते. तसेच प्रमुख पाहुणे नांदेड येथील प्रसिद्ध व्यावसायिक तसेच सामाजिक कार्यकर्ते सतीशजी शर्मा, विद्यालयाचे पर्यवेक्षक रामदास दुमाणे सर आणि वसुंधरा पतसंस्थेचे व्यवस्थापक गंगाप्रसाद फेदराम उपस्थित होते. नांदेड येथील प्रसिद्ध व्यावसायिक तथा राधे प्रॉपर्टी ब्रोकर्सचे संचालक सामाजिक कार्यकर्ते सतीशजी शर्मा यांनी आपल्या मुलाच्या मोहनीशच्या वाढदिवसानिमित्त विद्यालयातील जवळपास 70 विद्यार्थ्यांना छत्री वाटप कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रमासाठी त्यांची मुलगी लावण्या शर्मा या देखील उपस्थित होत्या. कार्यक्रमाचा अध्यक्ष समारोप करताना संस्थेचे सचिव ॲडव्होकेट रामचंद्रजी बागल साहेब यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून सतीश शर्मा यांच्या कार्याचे कौतुक केले आणि गरीब गरजवंत विद्यार्थ्यांना छत्री वाटप केल्याबद्दल अभिनंदन केले. सतीश शर्मा यांनी विद्यार्थ्यांना छत्री घेत असताना होणारा आनंद पाहून समाधान व्यक्त केले. यापूर्वी देखील सतीश शर्मा यांनी गरीब होतकरू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्याचे कार्य केले आहे, असे गौरवोद्गार कार्यक्रमाचे अध्यक्ष रामचंद्र रावजी बागल यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन अंबादास इंगोले सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक Anand Jadhav sir, Shivprasad Gutte sir, Gajanan Kandhar sir, Shrimati Vasanti Joshi madam तसेच जयदीप कांबळे सर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक गणेश तोरेवार यांनी केले.
या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं मी आभार मानतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या कार्यक्रमासाठी जे प्रमुख पाहुणे आहेत सतीश सुगनचंदजी शर्मा, खरंच आज मी पाहतो की बरेच जण आपली प्रतिमा जी आहे फार मोठी करून समाजामध्ये वावरतात, पण हे प्रत्यक्ष या ठिकाणी येऊन प्रत्येक मुलाच्या मनामध्ये यांचं प्रतिभा आणि प्रतिमा ही उमटवलेली आहे. आणि आज खरंच काळाची गरज आहे की प्रत्येकाने मोठा घवघवा न करता त्यांनी स्वतः या समाजामध्ये येऊन त्या लहान मुलांना छत्रीचं वाटप केलेले आहे आणि त्या प्रत्येक मुलाच्या चेहऱ्यावर त्यांनी हसू पाहिलेले आहे.
के जन्मदिन के शुभ अवसर पर हमने आज यहाँ पे छतरियों का वाटप किया है. हमें फार खुशी हुई. गोर गरीब बच्चे बच्चे छतरी लेके खुश हो रहे, उसमें हमें खुशी हो रही है.
मला प्रमुख पाहुणे म्हणून भेदराम साहेब यांना सुद्धा, बँक मॅनेजर यांना सुद्धा विनंती की त्यांनी सुद्धा आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून स्थान स्वीकारावं. तसेच आजच्या कार्यक्रमाला त्यांची मुलगी लावण्या शर्मा हिला सुद्धा विनंती की त्यांनी सुद्धा या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं. तसेच आमच्या पूर्णा शाखाचे पर्यवेक्षक आदरणीय आनंदराव जाधव सर यांना सुद्धा विनंती की त्यांनी सुद्धा प्रमुख पाहुणे म्हणून स्थान स्वीकारावं.
त्यांची मुलगी ममता, चिरंजीव, त्याचप्रमाणे आपल्या येथीलही भोसले, खेदराम, आपले सर्व शिक्षक बंधू भगिनींनो आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला अत्यंत गरजेची वस्तू छत्री ही पावसाळ्यात अत्यंत आवश्यक होती. एकदा आपण पाऊस सुरू झाल्यानंतर जे भिजत शाळेत येत होतात हे सर्व पाहून शर्मा साहेबांना जाधव सरांनी विनंती केली की आपल्या इथे जी माणसं सामान्य आहेत, गरीब आहेत, विद्यार्थी होतकरू आहेत, पण कुटुंबातील गरीब आहेत, त्यांना यायला काही व्यवस्था नाही आणि त्यांना छत्री जर दिली तर आपलं बरंच त्यांचं सहकार्य होईल. म्हणून शर्मा साहेबांनी आपल्या मुलांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने छत्री वाटपाचा कार्यक्रम या सर्वसामान्य गरीब विद्यार्थ्यांना छत्री वाटप करण्याकरिता मुद्दाम नांदेडहून आले आहेत.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.